हॅलो नमस्कार, Madhuri's Food Kattaमध्ये माधुरी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज Madhuri's Food Kattaमध्ये आपण करतो आहोत मस्त अशी एक पिझ्झा सॉसची रेसिपी. तर पिझ्झा बनवताना जो मेन सॉस असतो, जो आपण पिझ्झासाठी वापरतो, ज्याने फ्लेवर येतो पिझ्झाचा, तो सॉस घरच्या घरी अगदी हेल्दी पद्धतीने कमी पैशामध्ये कसा बनवायचा ते आज आपण आपल्या किचनमध्ये पाहणार आहोत माधुरी स्टाईलमध्ये. तर ते बनवण्यासाठी आपल्याला जावं लागेल आपल्या किचनमध्ये.
तर पिझ्झा पास्ता सॉस करण्यासाठी सर्वात प्रथम मी बाजारातून मस्त अशी लालसर टोमॅटो घेऊन आलेली आहे. तर इथे अर्धा किलो टोमॅटो मी आणलेले आहेत आणि टोमॅटो विकत घेताना लक्षात ठेवायचे आहे की टोमॅटो नेहमी छान असे लालसर घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्या सॉसचा रंग छान असा लाल गडद रंग येईल. त्यामुळे टोमॅटो घेताना नेहमी छान ते लालसर घ्यायचे आहेत. तर सर्वात प्रथम हे टोमॅटो मी छान धुवून घेते आणि टोमॅटो धुवून झाल्यानंतर आपण काय करणार आहोत, ह्या टोमॅटोला छान अशा चिरा करून घेणार आहोत. तर प्लस साईनमध्ये मस्त अशा ह्या चिरा करून घ्यायच्या आहेत. त्याचे कारण असं की जेव्हा आपण हे टोमॅटो बॉईल करायला टाकू किंवा बॉईल करायला ठेवू तेव्हा त्या टोमॅटोची साल इझिली निघावी म्हणून अशा प्रकारे ह्या टोमॅटोला चिरा लावून घ्यायच्या आहेत. तर मी अशा चिरा लावून घेते. त्यानंतर आपण काय करूया, ह्यामध्ये टोमॅटो बुडतील एवढं पाणी घालून घ्यायचं आहे, कारण आपल्याला हे टोमॅटो बॉईल करायचं आहे, त्यामुळे टोमॅटो पूर्णपणे बुडले जातील एवढं पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तर इथं मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि आता हे टोमॅटो आपण 7 ते 8 मिनिटांसाठी छान बॉईल करून घेऊया. 7 ते 8 मिनिटं पुरेसे आहेत, कारण की टोमॅटो छान लालसर आहेत, म्हणजेच ते छान पिकलेले आहेत, त्यामुळे फार वेळ लागणार नाही. तर अर्धवट झाकण ठेवून हे टोमॅटो मी छान शिजवून घेते. तर इथे माझे टोमॅटो छान शिजून झालेले आहेत, बॉईल झालेले आहेत आणि आता ते थंडही करून घेतलेले आहेत मी. बघाल तुम्ही टोमॅटोचं साल पूर्णपणे टोमॅटोला सोडलेलं आहे, म्हणजेच ते इझिली निघणार आहे. त्यामुळे आपण हे चिरा लावून घेतलेला होता, जेणेकरून हे साल पटकन काढता येतील. तर इथे साल छान निघालेलं आहे. आता हे संपूर्ण टोमॅटोवरच्या साली आपण काढून घ्यायच्या आहेत आणि निव्वळ टोमॅटो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. बघा तुम्ही किती झटकन ह्या साली निघतात, म्हणजे आपले टोमॅटोही छान बॉईल झालेले आहेत आणि छान असा लाल रंग आपल्या सॉसला येणार आहे, कारण की आपण बाजारातून विकत आणताना टोमॅटो छान सुंदर लाल रंगाचे घेऊन यायचे आहेत. तर टोमॅटोच्या साली पूर्ण काढून झाल्यानंतर मी आत घालते आहे लसूण. तर लसूण छान सोलून घेतलेलं आहे आणि इथे मी 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या वापरत आहे. अर्धा किलो टोमॅटो आपण घेतलेले होते, त्यामुळे मी इथे 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या इथे वापरते आहे. जर घरी तुम्ही अगदी छोट्या क्वांटिटीमध्ये सॉस बनवत असाल, सपोज तुम्ही एक टोमॅटो घेतला असेल तर त्याला 2 लसणाच्या पाकळ्या पुरेशा आहेत. त्या हिशोबाने इथे 5 ते 6 टोमॅटो होते, त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या. तर त्यासुद्धा मी पातळ कापून घेते, जेणेकरून आपण हे जेव्हा हे मिश्रण मिक्सरला लावू तेव्हा त्या पाकळ्या पूर्णपणे त्या छान अशा बारीक व्हायला पाहिजे, त्यामुळे ह्या छान पातळ कापून घेतलेल्या आहेत. आणि आता ह्यात मी घालते आहे चिली फ्लेक्स. तर 2 मोठे चमचे चिली फ्लेक्स घेतले होते, त्यातले मी 1.5 चमचे घालून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे घेतलेले आहे ऑरेगॅनो, ते सुद्धा मी इथे 1.5 चमचा घालून घेते आणि अर्धा चमचा बाजूला ठेवून देते. त्याचबरोबर घातले आहे इथे पिझ्झा मिक्स, आपल्याला डीमार्टमध्येही मिळून जातं, तर ते सुद्धा इथे आपल्याला 2 मोठे चमचे घालून घ्यायचे आहे आणि अर्धा चमचा बाजूला ठेवायचे, कारण की त्याचं प्रमाण मी इथे 2.5 चमचा घेतलेला आहे. आणि आता हे छान मिक्सरला पेस्ट करून घ्यायचे आहे, बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सगळं काही छान मिक्सरला लावून झालेलं आहे. मस्त अशी ही पेस्ट तयार झालेली आहे. बघा तुम्ही, रंगही खूप छान आलेला आहे. तर जेवढं प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे ते मी अर्धा किलो टोमॅटोसाठी सांगितलेलं आहे. त्यानंतर मी इथे एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि तो सुद्धा छान बारीक चिरून घ्यायचा आहे. त्यामुळे तुम्ही चॉपरमध्येच हा कांदा बारीक करून घ्या, हाताने केला तर तो तेवढा बारीक होणार नाही आणि सॉसमध्ये तो दिसला जाईल, तर तसं नको व्हायला किंवा सॉसमध्ये आपल्याला कांदा दिसता कामा नये, त्यामुळे आपल्याला छान तो चॉपरमध्येच बारीक करून घ्यायचा आहे. तर तो छान बारीक करून मी घेतलेला आहे आणि आता आपण छान आपला सॉस इथं तयार करूया. त्यासाठी मी कढईमध्ये 2 चमचे ऑलिव्ह ऑइल घालून घेतलेला आहे. त्यानंतर आपण जो बारीक कांदा चिरलेला आहे तो सुद्धा घालायचा आहे. ऑलिव्ह ऑइल नसेल तर तुम्ही नॉर्मल तेल वापरलं तरी चालेल. तर 2 चमचे घातल्यानंतर तो कांदा आपण ह्या तेलामध्ये घालून घेतलेला आहे आणि आता हा कांदा मीडियम फ्लेमवर किंवा अगदी मंद फ्लेमवरती छान असा परतून घ्यायचा आहे. तर कांदा परतताना लक्षात ठेवायचं की तो फार आपल्याला असा गडद रंगाचा नाही करायचा आहे, तर केवळ कांद्याचा कच्चापण घालवण्यासाठी आपल्याला हा कांदा मीडियम फ्लेमवरती छान परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघाल छान कांदा परतून झालेला आहे, कांदा छान कोरडा झालेला आहे. त्यानंतर मी ह्यामध्ये घातलेला आहे आपली प्युरी, जी आपण पेस्ट तयार केलेली होती टोमॅटोची, ती ह्यात घालून घ्यायचं आहे. ती घातल्यानंतर सुद्धा आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यापूर्वी मी घालते इथे चवीनुसार मीठ आणि मीठ घातल्यानंतर छान ही प्युरी आपल्याला परतून घ्यायची आहे. आणि परतताना लक्षात ठेवायचं की त्याचे शिंतोडे उडतात, कारण त्याच्यामध्ये पाण्याचा अंश असतो, त्यामुळे ते उडतं आणि चटका लागू शकतो. त्यामुळे झाकण ठेवून 2-2 मिनिटाच्या अंतरावरती सतत हे मिश्रण परतायचं आहे आणि एवढा वेळ परतायचं आहे जोपर्यंत त्यातलं जे पाणी आहे, एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते जोपर्यंत सुकत नाही, ते जोपर्यंत निघून जात नाही तोपर्यंत हे मिश्रण आपल्याला छान मीडियम फ्लेमवरती परतायचं आहे. बघा अजूनही त्याच्यामध्ये पाण्याचा अंश आहे, त्यामुळे हे मिश्रण आपल्याला आणखीन थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये मी सतत हे मिश्रण 2-2 मिनिटावरती वरखाली करून घेत होते, हलवून घेत होते.
आता ह्या वेळेला मी घालते आहे इथं टोमॅटो केचप. तर 5 ते 6 चमचे मोठे चमचे मी टोमॅटो केचपचे इथं घालून घेतलेले आहे. एका टोमॅटोसाठी तुम्ही 1 चमचा घातला तरी चालेल. तर टोमॅटो केचप इथं मी 5 ते 6 चमचे घातलेले आहे. तर ते घातल्यानंतरही आपल्याला छान ते परतायचं आहे. अजूनही तुम्हाला दिसत असाल की हलके हलके बबल दिसत आहेत, तर ते पूर्णपणे आपल्याला घालवायचे आहे. आणि टोमॅटो केचप घातल्यानंतर मी इथे घालते आहे उरलेले आपले चिली फ्लेक्स, ऑरेगानो आणि मिक्स हर्ब्स, पिझ्झा हर्ब्स किंवा पिझ्झा मिक्स जे तुम्हाला डीमार्टमध्ये मिळून जाईल. तर ते सुद्धा आपण जे उरलेले अर्धा अर्धा चमचे आपण बाजूला ठेवले होते ते सुद्धा घालून घ्यायचं आहे. पुन्हा मिक्स करायचं आहे. तर हे कोरडं करायचं कारण असं की आपण हे बराच दिवस स्टोअर करणार आहोत, त्यामुळे ते खराब नको व्हायला म्हणून ते पूर्णपणे कोरडं करून घ्यायचं आहे. त्या दरम्यान मी घालते आहे 1 मोठा चमचा भरून साखर. तर अर्धा किलोचं आपण इथं सॉस बनवतो आहोत, अर्धा किलो टोमॅटो घेतलेले होते, त्यामुळे इथं मी 1 मोठा चमचा भरून इथं साखर घातलेली आहे. छोट्या प्रमाणात करत असेल तर चिमूटभर साखर किंवा पाव चमचा साखर घालायचा आहे. आणि आता इथे मी घालते आहे 2 चमचे पुन्हा ऑलिव्ह ऑइल. थोडंसं सॉसला शाईन येण्यासाठी म्हणून मी हे वरून टाकते आहे, नाही टाकलं तरी चालेल. आणि आता पुन्हा सगळं काही मिक्स करून घेते आणि झाकण लावून पुन्हा एकदा आपण हे छान कोरडं होऊ देऊया. हलके बबल्स तुम्हाला अजूनही दिसत आहेत, म्हणजे अजूनही ह्यात थोडंसं पाणी आहे. थोडं अजून 2-3 मिनटं ह्याला मी परतवणार आहे. आणि आता बघा तुम्ही, हे पूर्णपणे सुकलेलं आहे, कुठेही तुम्हाला बबल दिसत नाही आहेत, म्हणजेच ह्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी होतं ते निघून गेलेलं आहे. छान आपण हे ड्राय केलेलं आहे, जेणेकरून आपला हा सॉस बराच टाईम टिकेल. तर हा इथला आपला pizza pasta sauce ready आहे. रंग बघा किती छान आलेला आहे, मस्त असा हा रंग आलेला आहे आणि सुगंधही तेवढाच अख्ख्या घरभर दरवळतो आहे. मुलगा माझा जेव्हा घरी आला तेव्हा मला बोलतो, मम्मा मला असं वाटतं मी डॉमिनोजमध्ये आहे, इतका छान फ्लेवर, इतका छान वास येतो आहे. तर इथे हा आपला पिझ्झा पास्ता सॉस रेडी आहे आणि पूर्णपणे तो थंड करून घ्यायचा आहे आणि काचेच्या भांड्यामध्ये छान असा हवाबंद डब्यामध्ये भरून तुम्ही हा सॉस फ्रीजमध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. तर मस्त आपला हा पिझ्झा पास्ता सॉस रेडी आहे. Homemade pizza pasta sauce फार वेळ लागलेला नाही आहे किंवा फार काही वस्तू लागलेल्या नाही आहेत किंवा आपण ह्यामध्ये काही प्रिझर्वेटिव्ह वस्तूही सुद्धा टाकलेल्या नाही आहेत. तर बाजारात जो आपल्याला सॉस मिळतो त्याच्यामध्ये बऱ्याच काही गोष्टी अशा असतात जे हेल्थसाठी चांगल्या नसतात. त्यामुळे असे हेल्दी सॉस किंवा हेल्दी पदार्थ घरच्या घरी कसे करायचे ते तुम्हाला मी नक्कीच दाखवत जाईल. त्यातलाच हा एक भाग आहे जो आपला पिझ्झा पास्ता सॉस मी इथे तुम्हाला दाखवलेला आहे.
तर आता एवढा पिझ्झा सौस बनवलाच आहे, तर आता पिझ्झाही बनवूया. तर इथे मी हा होममेड पिझ्झाचा बेस आहे तो तयार केलेला आहे. पिझ्झाची रेसिपी मी सुद्धा ऑलरेडी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तीसुद्धा नक्की बघा. तर जो पिझ्झाचा बेस असतो तो मी नेहमी पातळच ठेवते, कारण की जेणेकरून जेवढं कमी मैद्याचं प्रमाण पोटात जाईल तेवढंच चांगलं. त्यामुळे मी जेव्हा कधी पिझ्झा घरी बनवते त्याचा बेस नेहमी पातळच बनवते. तर तोसुद्धा मी आता घरातच बनवलेला आहे. तर आपण पुन्हा आपला सॉस जो आपण होममेड तयार केलेला आहे आणि अगदी बाहेरच्या पिझ्झा सॉसलाही पाठी टाकेल इतका हा आपला सुंदर हेल्दी सॉस इथं तयार आहे. तो सुद्धा मी छान असा पिझ्झा बेसला लावून घेतलेला आहे. थोडासा कांदा, थोडासा शिमला मिरची, थोडेसे बॉईल कॉर्न टाकूया आणि आपला पिझ्झा छान इथं तयार करूया. तर इथे मी सगळं टॉपिंग करून घेतलेले आहे. बॉईल कॉर्न घातलेले आहेत. वरून घालायचं आहे चीज, भरभरून चीज घालायचं आहे. थोडेसे चिली फ्लेक्स घालूया, ऑरेगॅनो घालूया आणि मस्त आपला हा पिझ्झा बेक करून घेऊया. तर रेडी आहे. तर अर्थात ह्याला आपण छान बेक करूया. तर इथे आपला हा पिझ्झा मस्त गरमागरम तयार आहे. पिझ्झा पास्ता सॉस वापरून हा पिझ्झा आपण तयार केलेला आहे. छान कट करूया आणि मस्त पिझ्झाचा आनंद घेऊया. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही Madhuri's Food Kattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू विसरू नका. त्याचबरोबर माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात किंवा काय अजून त्यामध्ये मी चेंजेस करू शकते हे सुद्धा तुम्ही मला सांगू शकता. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.